म्हणजे इथं कसं आहे, हे एकच पीक निघतं, भाताचं किंवा नाचणीचं एकच पीक.
हां. हां.
मुलांना न्यायला आलोय गावाला. मुलं सध्या गावाला पाठवले होते आणि मी मुंबईवरून आलोय.
होय का? अच्छा. होय. नोकरी आणि मुलांचं शिक्षण यासाठी तुम्हाला हे गाव सोडून आता जावं लागणार.
जावं लागतं.
हे काय आता हे जलजीवनचे पाईप वगैरे येऊन पडले की तुमच्या गावात?
पण फॉरेस्टानं अडथळा गाठलाय.
पाईप पडली फॉर
आणि रेशनिंग वगैरे काय मिळते का?
रेशनिंग
रेशनिंग कुणाला मिळतं कुणाला मिळत नाही, पण आपलं लांब जावं लागतंय.
लांब आणायला असं माणसं जर आजारी पडलं तर भयानक परिस्थिती बेकार आहे.
ला होय. आपला पाटण तालुका हा दुर्गम भागातील एक गावांचा तालुका म्हणून ओळखला जातो. याच तालुक्यातील एक असं गाव आहे जे अगदी दुर्गम भागात जंगलात राहतं आणि या गावाला आपण आता भेट देतोय. या गावाचं नाव आहे आटोली भाकरमोळी आणि या गावातील लोकांना सध्या कोणत्या कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. माझ्यासोबत आज आहे धनंजय. धनंजय आणि मी आम्ही दोघे आलोय या गावाला भेट द्यायला. हे कसलं गवत आहे?
कठीण आहे बाकी नाही जनावर.
हे कशाला एवढं? जनावर असणे. होय. नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्ते.
नामदेव भरत शेळके.
होय काका नमस्ते.
नमस्कार.
मला तुम्ही इथं कधी बसून आहे, किती साली म्हणजे?
इथून इथं आम्ही म्हणजे एकोणीसशे सदुसष्ट साली ला लाचच्या महिन्यात बाराव्या महिन्यात भूकंप झाला आणि त्या टायमाला म्हणजे आमच्या गा आमची गावातली वस्ती सगळी आटोलीतली आणि ती धूळदाणा झाल्यामुळं आम्ही इकडं वरती भूकंपाच्या टायमाला निघून आलो.
हां. हम्म, हम्म.
ती इथं स्थायिक
म्हणजे तुम्ही जे खाली आता आटोली गाव आहे तिथं पहिले मूळ वस्ती होती.
हां मूळ वस्ती.
हां. आणि नंतर फक्त जेव्हा भूकंप झाला एकोणीसशे सदुसष्ट साली, त्या भूकंपात तिथं खूप नुकसान झालं आपल्या पाटण तालुक्याचं, तर खूप मोठं नुकसान झालंय.
हो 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 नुकसान नुकसान झालं.
आणि त्यामुळं तुम्ही मग तिथून काही थोडी जी माणसं आहेत ती इकडे येऊन इकडे वस्ती तुमची स्थापित केली.
हो हो वरनं डोंगर कोसळला त्या टायमाला आम्ही इकडं वरती आलो, वरती इकडं मग स्थायिक झालो त्या टायमाला मग.
म्हणजे म्हणजे शासनानं तुमचं पुनर्वसन तेव्हा केलं नाही, तुमचं तुम्ही स्वतःच इकडं घरं बांधली.
हो पण एकोणीसशे हो त्याची तारीख आहे अकरा बारा एकोणीसशे
हां, अकरा डिसेंबर बरोबर. तेव्हा तुमचं म्हणजे शासनानं नाही पुनर्वसन केलं, तुमचं तुम्ही इकडे येऊन राहिलाय.
हे राहिलो तसंच.
होय.
आणि त्या टायमाला
हम्म.
बा बाळासाहेब देसाई गृहमंत्री होते आणि त्या टायमाला बाळासाहेब देसाई ह्या ठिकाणी येऊन शेनं त्यांनी ह्या गावठाणाचा सर्वय केला आणि त्या सर्वच्या ठिकाणी आम्ही स्थायिक झालो.
हो. हं. बर.
आणि आतापर्यंत हे गावठाण जे आहे हे फारिस्टाच्या ह्याच्यात आहे, कब्ज्यात, तर ते आमच्या नावानं व्हावं एवढीच इच्छा आमची.
हं. हं. होय.
आणि दुसरी गोष्ट कशी आहे, त्यांचा त्रास न बसला बा बसला पाहिजे आम्हाला.
होय. हं. बरं, फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून काही तर त्रास?
त्रास म्हणजे हे गावठाण ह्यो सात बारा त्यांच्या नावानं निघ निघण्याऐवजी आमच्या नावानं निघावं एवढीच इच्छा आहे.
हं. होय.
हो, त्यांचा त्रास आहे, कारण ही नवीन इमारत बांधायची म्हटलं तर आम्हाला त्रास करतात ते.
म्हणजे प्राण्यांनी जर काय नुकसान, बरोबर, प्राण्याने इथं काय नुकसान केलं तर त्याचं काय तुम्हाला नुकसान भरपाई वगैरे मिळते का?
तशी कधी भेटते सुद्धा
हं. बरं, मग ते काय म्हणजे तुम्हाला नुकसान भरपाई मिळते.
मिळते मिळते.
बाकी तुम्हाला काय वाटतं की अजून इथं काय तुम्हाला शासनानं कुठल्या सोयी सुविधा पुरवाव्या?
सुविधा म्हणजे एवढंच की इथं म्हणजे मजुरीचं साधन काही नाही.
नाही.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जीवन जगण्यासाठी आपल्याला बाहेर सगळंच बाहेर जावं लागतंय.
जावं लागतंय. हं.
आपलं घरदार असून शेनं घरदार सोडून मुलं बाळ गुरं ढोरं सोडून शेनं बाहेर देशात जाऊन शेनं जगावं लागतंय.
हं.
ह्या आपल्या ठिकाणी आपल्याला जगता येईल एवढा प्रयत्न काहीतरी माल मजुरीचा व्हावा एवढीच इच्छा, बाकीचं काय आम्ही करणार आणि पुढनं तरी काय मिळणार आहे.
हं. बरोबर.
गाय म्हशी सांभाळणार बघ.
हो, गाय म्हशीचा व्यवसाय आमचा ह्यो.
हं. हं. मग इथं आता तुम्ही आता अ, राहता एवढी लोक, मग त्यांना व्यवसाय काय?
हे आपलं जनावरं बाळून शेनं त्याच्यावर उदरनिर्वाह करणं हेच, बाकी काही नाही, बाकीचं साधन कुठलंही नाही.
होय. बर. हं, हं. हो. म्हणजे
आणि त्यांच्या आधारानं उदरनिर्वाह ही गोष्ट बरोबर आहे, पण त्याचा आता तो उदरनिर्वाह म्हणजे खचीकरण झालं.
हं.
खचीकरण म्हणजे आम्हाला मालकी नाही, मालकी थोडीफार, आणि मग एका ते मालकी असणाऱ्या त्याच्यात एक जनावर जगू शकत नाही.
हं. हं, हं. नाही. हां.
मग आम्हाला फारिस्टाशिवाय साधन नाही.
हं.
आमचं म्हणजे परंपरे अनादीपासून जे जीवन जगलंय ह्या फारिस्टाचं म्हणजे जंगलातून जनावरं चारून शेणं जगलेलं आहे, बरोबर आहे.
हं. हं.
आणि आत्ता ती लोक आम्हाला त्रास करतात. त्रास करतात म्हणजे आमच्या रानात तुम्ही यायचं नाही, ह्याच्यासाठी बंदी.
नाही. हं, हं.
हा यायचं नाही तर आम्ही जीवन जगू शकत नाही.
मग इथं असं अशी होय.
मग इथून आम्हाला हलवा आणि कुठेतरी आमचं जीवन सग जगल असं आम्हाला काहीतरी थाईक करा, बस एवढीच, बाकीचं काय आम्ही सांगणार.
बरोबर. हं, हं, हं. आता जे मतदान अ, म- झालं लोकसभेत, तेव्हा इथं मतं मागायला कोण आलं होतं काय?
मतदान मागायला येतातच.
हं, तेव्हा तुम्ही त्यांच्याकडे मागणी करता का नाही?
आता मागणी करतो त्या टायमाला ते लोक सांगतात, आश्वासन देतात, परत मग जिची त्या खुर्चीचं अधिकारी झालं की ते विसरून जातात.
तेव्हा त्यांना सांगायचं. हं. आता तोंडावर आता विधानसभा आहे, विधानसभेची निवडणूक लागेल, तेव्हाही कोण असं आलं तर त्यांना पहिलं सांगा की आमचं प पहिल्यांदा तुम्ही पुनर्वसन करा चांगल्या ठिकाणी, तरच आम्ही तुम्हाला मतदान देऊ, अशी तुमची ब- भूमिका ठेवा.
ठीक आहे.
हम्म.
ह्यो फार दुर्गम भाग आहे.
हम्म.
पावसाचं प्रमाण तर भयानक असतं आणि जास्त करून जंगल असल्यामुळं जनावराचा जरा त्रास असतो.
हम्म. हम्म, हम्म.
गौरेडं वगैरे, बिबटे वगैरे आणि ते दुसरा पक्षी म्हणजे ही पाळीव जनावरांना तो घातक आहे ते.
हम्म, हम्म.
आणि एक जरा मोठ्या पावसातनं सुद्धा भरपूर अडचण आहे या ठिकाणी.
हम्म.
वारा पाऊस हे जबरदस्त असतो आणि जाण्या येण्याची बी भरपूर अडचण असते.
हम्म, हम्म.
आणि काय शेती थोडी जी असते ती सुद्धा जरा थोडी बऱ्यापैकी नुकसान भरपूर असते.
भरपूर असतं नुकसान, जास्तच होतं.
इकडं पाणी आहे काय?
पाणी म्हणजे आपल्याला ह्याच्यावरून पाणी आणायला लागतं, झऱ्यावरून.
कुठून? किती लांब आहे इथनं जरा?
इथनं तरी मला वाटते तरी नाही थोडा भाव मला वाटते तरी एक बाराशे फूट हजार फूट असे लांबीला.
तीन किलोमीटर.
हम्म, हम्म.
जरा लाईट हो, लाईटाचा बी प्रॉब्लेम पावसातनं भरपूर
लाईटची सोय आहे बऱ्यापैकी, एम एस सी बीची लाईट आहे इकडं. हम्म.
पाऊस आला की जाते ती.
होतो.
हां, तेवढं आता दुर्गम भाग आहे म्हटल्यावर थोडंच चालायचं.
वारा भरपूर असतो. हो, पावसातनं तर एक एक दोन दोन महिने लाईट बी नसते
होय. आणि इकडे एस टीची काय सोय?
अजिबात नाही.
एस टी नाही इकडं.
वडाप, हो वडाप.
हां, आणि शाळा इकडे कितवीपर्यंत आहे?
शाळा आठवीपर्यंत आहे, पण खाली गावात आहे.
ते कुठं?
इथून मुलं चालत जातात खाली, एक किलोमीटर आहे.
किती लांब आहे ते? एक किलोमीटर, आठवीपर्यंत आहे.
हो,
आणि तिथून पुढचं शिक्षण करायचं असेल तर मग?
तिथून पुढं मग मुंबई अशी कुठेतरी बाहेर नेऊन शिकवायला लागतात किंवा हॉस्टेलला शिकवायला लागतात.
होय का?
हो, बऱ्यापैकी लो म्हणजे हॉस्टेलला नेऊन टाकायला लागतात आठवीनंतर.
हां, अच्छा. म्हणजे इथल्या गावात आता लोक किती आहेत?
इथं आता लोक ते पंधरा ते वीस लोक फक्त राहायला असतात.
हम्म, हम्म, हम्म.
बाकीचे म मुंबईला वगैरे म्हणजे नोकरीला यायला त्याला <clears throat> आहेत बऱ्यापैकी.
हम्म. अच्छा, म्हणजे नोकरी आणि शिक्षणासाठी इथल्या अं, लोकांना फक्त बाहेर जावं लागलंय.
आणि महत्त्वाचा विषय काय माहिती आहे का, हे खेड्यात असल्यामुळं लोक मागची पिढी शिक्षण घेऊन बसले नाही की दुसरी तिसरी अशा प्रकारे, म्हणजे जास्त नोकरीचा बी प्रॉब्लेमच आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
एवढी काही शिक्षण भेटलं नाही जंगलात असल्यामुळं आणि एक आर्थिक परिस्थिती असल्यामुळं काय काय शिकू शकले नाही ते.
हम्म. हा जो आता जंगलातला भाग आहे, तुमच्या आजूबाजूला एवढं जंगल आहे घनदाट, तर तिथे कुठले प्राणी वगैरे तुम्हाला असं त्यांच्यापासून काही त्रास होतो का?
हो हो, त्रास म्हणजे भीतीचं वातावरण असतं. गौरेड असतात काय किंवा आमच्या आता साईडला माणसं एक दोन झाली त्याच्यात म्हणजे घायल केलं.
हम्म. हम्म.
इथं गोठणं गाव आमच्या नजीक आहे, तिथे गेला म्हणजे अशी भीती आहे.
हा. होय.
म्हणजे जाताना सावधपणे जायला लागतं.
हम्म. कुठले कुठले प्राणी जास्त करून?
दुसरी गोष्ट फॉरेस्टाचा आहे, गौरेडे एक, दुसरा बिबट्याचं वगैरे तुझे कुळशिंदा आहे म्हणून ते आहेत.
हम्म.
जास्तीचं ते कुळशिंदा म्हणून रानकुत्री,
हा, ते काय करतात?
हां, रानकुत्र ते ती जनावरं मारतात, कितीही मजा असतो.
त्यांचा त्रास लय आहे. जनावरांना मारते ते, जिथं जिथं चालत चालत खाणार,
होय. हम्म, हम्म, हम्म.
लाख लाख रुपयाची म्हस आणली तरी ती येडून मारतात अशी.
होय.
हा, ती नुकसान आहे.
आणि त्याचा मोठा त्रास आहे. बाकीचा मग त्रासाला आम्ही सामोरे जाऊ शकतो.
आणि आणि जरा मालकी कमी असल्यामुळं जास्त फॉरेस्ट आहे, ती बी
हम्म, हम्म, हम्म.
फॉरेस्टाचा त्रास, जनावर बा त्यांच्या रानात सोडून देत नाहीत.
लोकांचा त्रास आहे. म्हणजे बरं बाकी लोकांची कंडिशन बघून शाने ती लोक काय आमच्या रानात चारायचं नाही किंवा यायचं नाही काय नाही, म्हणजे असे त्या बी लोकांचा थोडा भरपूर त्रास आहेच आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि मग असं जीवन इकडं जगायला लागतं. एवढी कशी
पण तुम्हाला काय अपेक्षा आहेत की इकडं आता सरकारनं अं, कुठल्या तुम्हाला सोयी सुविधा पुरवल्या पाहिजेत?
सोयीसुविधा म्हणजे एस टी तर
एस टीची सोय महत्वाची पाहिजे जेणेकरून हम्म,
महत्वाची आहे. त्यावेळेमध्ये मुलं जरी इथनं पाटणला जाऊन शिकवायची म्हणजे तरी तयार आहे का, एस टी असली तर भरपूर चांगलं झालं असतं.
ते सगळ्यात महत्वाचं आहे हा.
हां, आता लोकसंख्या कशी आहे म्हणजे आता जी लोक काय करतात ते शिक्षणासाठी मुलासाठी लोकांना घरदारं सोडून शाना कुठं मुंबईला शेअरमजुरी करून
बाहेर. हम्म, हम्म.
शहराबंदरात जावं लागतं.
शाना असं आहे.
हम्म, हम्म.
हा, मुलांना न्यायला आलोय गावाला. मुलं सध्या गावाला पाठवले होते आणि मी मुंबईवरून आलोय.
होय का? अच्छा. होय.
आता तीन दिवसामध्ये मी जाणार गावाला, आपल्या मुंबईला जाणार.
मुंबई. हम्म. म्हणजे तुम्ही फक्त इथे कशी मुल- मुलांना सुट्टी होती म्हणून इकडं आलाय हा, आणि आता फक्त परत मुंबईला जाणार.
हो, परत मुंबईला चाललोय. हां, नोकरीसाठी, कामासाठी, मुलांना शिक्षणासाठी घेऊन चाललो मुंबईला.
होय. म्हणजे मु- नोकरी आणि मुलांचं शिक्षण यासाठी तुम्हाला हे गाव सोडून आता जावं लागणार.
जावं लागतं. हम्म.
हे काय आता हे जलजीवनचे पाईप वगैरे येऊन पडले की तुमच्या गावात?
पण फॉरेस्टानं अडथळा गाठलाय,
पाईप पडली, फॉरेस्टानं अडथळा आणलाय.
का बरं?
खड्डा पुरून घ्यायची नाही, खड्डे काढायचे नाही.
म्हणजे त्यावेळी गावठाण दिलं होतं नकाशाप्रमाणे, हे गावठाण आहे सदुसष्ट सालाप्रमाणे.
हा.
पण तर त्यांना काय केलं आता या वर्षात त्यांना म्हणजे असं केलं की बाबा इथं खोडायचं नाही, टाकी बांधायची नाही, ही अडचण
तो नकाशा आहे आमच्याकडे.
हम्म.
लावली आणि त्या अडचणीमुळे हे काम बंद पाडले त्या लोकांनी, टाकी बांधणे नाही. याच्या अगोदर हे सगळ्या सुविधा इथं शासनाच्या काय राबलेल्या आहेत, पण त्यांना फॉरेस्टांच्या कायद्यामुळे यांना ते आले भरपूर अडचणी आणल्या त्यांनी आणि काम थांबले गेले.
होय. हम्म, हम्म. आणि मग तुम्हाला समजा हम्म, हम्म. आणि रेशनिंग वगैरे काय मिळते का?
रेशनिंग
रेशनिंग कुणाला मिळतं कुणाला मिळत नाही, पण आपलं लांब जावं लागतंय
लांब आणायला लागतं
लांब म्हणजे
मोरगिरी,
मुरगिरी,
कुठं? होय, मोरगिरीत.
मोरगिरी शिवाय. हो,
हां
होय. आणि ते कशाने इथं घेऊन येता मग?
वडाप
हे या या गाडी.
हा, वडा बसतील त्या गाडीने. हा.
म्हणजे तसं माणसं जर आजारी पडलं तर भयानक परिस्थिती बेकार आहे.
होय का?
इथनं मुरगिरीतनं वडाप आपल्याला बोलवायला लागतो,
हो, इथून मोरगिरीत जायचं, मोरगिरीतनं परत तिथून मग पाटण किंवा पुढं कुठं.
हां किंवा कराड अशा साईडला अशी भरपूर अडचण येतात.
हो. हम्म. आणि नेटवर्क पण इथं नाहीच आहे मला वाटतं.
नेटवर्क नाही, नेटवर्क इथं येतच नाही कुठं.
हा. हम्म, हम्म, हम्म.
नेटवर्क यासाठी कुठल्या तरी अशा जंगलात जाऊन शान उंच ठिकाणी जायचं आणि फोन लावायचा आणि मग बोलून घ्यायचं.
होय.
हां, तिथनं म्हणजे बोलवून किंवा आपला मुंबईचा निरोप घ्यायचा तर इथनं एक दोन किलोमीटर चालत जायचं. ठराविक ठिकाणी आपल्या रेंज येते. कोयनाचा टावर असा उंच याच्यावर थोडी थोडी रेंज येते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि असं पण जास्त अडचण म्हणजे एवढ्या ह्या लोकांना फॉरेस्टा कुठनं जरा जास्त अडचण आहे.
हम्म.
हे गावठाणाच्या हद्द
म्हणजे इथं आता तुम्हाला एक रेशनिंग पण नाही आणि ठीक आहे, रेशनिंगला खाली मोरगिरीत जायला लागतंय.
नाही, रेस्ट बाजारला बी मुरगिरीतच जायला लागतं.
बाजार, आठवड्याचा बाजार आहे तो बी मो- मोरगिरीतच जाऊन करायचा.
पावसाळ्याच्या वेळी दोन दोन महिन्यात मुरगिरी पाटण.
कोण आजार पडलं तरी पाटण इथून.
हां, आणि मुरगिरीत काय एवढं मोठी बी हॉस्पिटल नाही तर पाटण किंवा कराडच पोचवायला लागतात, पण इथनं नेतावेळी भरपूर परिस्थिती बेकार होते.
हम्म. हम्म. म्हणजे शासनानं आता एक गॅस योजना राबवली, त्यात गॅस जरी घेतला तरी मग गॅस तरी गॅसची गाडी तरी येते का इकडे?
नाही नाही नाही, गॅसची गाडी नाही.
म्हणजे गॅसची गाडी इकडे येत नाही.
मुरगिरीत इथनं त्या गॅसला बी भाडं देऊन शानं, बाटलीला भाडं देऊन शानं मुरगिरीत जायचं, मुरगिरीतनं गॅस भरून शानं इथं घरी आणायचं.
होय.
हो, एवढे म्हणजे इथं हम्म
म्हणजे फक्त शासनानं गॅस फक्त दिलेत घरपट, पण गॅस सिलेंडर तुम्हाला आणायचा असेल तर मोरगिरीत जायचं.
मुरगिरीत जायला लागतं, बरोबर.
होय.
हम्म. ते बी इथनं मुरगिरीत वडापावले चाळीस रुपये तिकीट घेतात, आर परत ऐंशी रुपये जातात.
होय.
एक गॅस भरायचा म्हणला तरी एक एक व्यक्तीला दोनशे ते प- तीनशे चारशे रुपये खर्च होतो खाली गेल्यानंतर, असं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि गाडी नाही भेटली तर आणि सेपरेट गाडी करून वडाप करून वर यायला लागतं.
हो, ते आहेच.
काय एवढी मोठी अडचण आहे इथं. फक्त आता कसं आहे, हे पूर्वीपासून इथं राहिलं ते अ, थोडी बहुत शेती केली ती बी नुकसान, म्हणजे जीवन तसं भयानक आहे या ठिकाणी. आता म्हणजे तसं शंभूराज देसाई साहेबांनी इकडं बऱ्यापैकी चांगली कामं केले ते आणि त्यांचं लक्ष म्हणजे आ, भरपूर आमच्या वस्तीवर आहे किंवा गावावर पण आहे.
हा का?
कारण पहिल्यापासून आता मध्ये म्हणजे साहेबांनी ह्यो रस्ता मला वाटतं एक कोटी वीस लाखाचा तर एक किलो की सव्वा किलोमीटर दिला.
अच्छा, त्यांनी कुठली कुठली कामं आतापर्यंत इथे म्हणजे केली? होय का? अच्छा, म्हणजे ते आल्यानंतर हा रस्ता झालाय,
हम्म.
हो हो हो,
त्यांच्या प्रयत्नातून झालाय.
त्यांच्या सानिध्यात.
त्यांच्या प्रयत्नातून झालं.
हम्म, हम्म, हम्म. किती सुंदर गाव आहे बघा. आजूबाजूचा जो परिसर आहे असा हिरवागार आहे. इकडं त्यांचं घराजवळच हे शेती करावी लागते त्यांना. त्याचबरोबर इकडे बघितलं तर पवनचक्की पण आहेत. पण त्यांच्या इकडे गावात काही अडचणी पण आहेत, कारण डोंगराळ भागात वसलेलं हे गाव आहे आणि इथे त्यांना कोणत्या कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय.
आता आमचं अडचण म्हणजे कशाची आहे, त्या महत्त्वाच्या अडचणी म्हणजे आमचं आता हे फारिस्टातलं क्षेत्र आहे का नाही, ते क्षेत्र आम्हाला स्वतंत्र मिळालं पाहिजे.
हम्म. हम्म.
हा विषय फक्त आमचा अडचणीचा आहे.
बाकी इथं एस टी येते?
नाही नाही नाही, ती तर गैरसोय आहे, म्हणजे त्याची तर सोयच नाही.
हम्म. आणि शाळा कितवीपर्यंत आहे काय?
सहाव्या आठवीपर्यंत आहे फक्त.
हम्म. आणि तिथून पुढचं शिक्षण
मग तिथं बाहेर करायला लागते ना, मग इथं मुलं कुठे ठेवायला लागते? तर सातवी आठवी झाली की मग परत मुलं बाहेर करावं लागतात.
म्हणजे मग मुलांना घेऊन इथून बाहेरच जायचं शिक्षणासाठी.
हो,
आणि इथं लोकांना मग रोजगार वगैरे काय?
रोजगार कशाचा आहे, पण आता आपली शेती आम्ही थोडी बहुत करतो, त्याच्यावर चालतं.
अच्छा, शेतीमधून शेतीवरच सगळं चालवताय तुम्ही.
म्हणजे भात शेतीचं असतं किंवा बाकी शेती कशाची आहे, काय तर ऊस पिकतोय का समजा बाकीचं काय भुईमुग पिकतोय का काय, असे काय नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि गैरसोय आमची म्हणजे आम्हाला शासनाने इथं आता त्यांचं जे प्राणी आहेत ना, हे प्राणी आम्हाला अडचणीत का टाकते की आम्हाला इथं जे क्षेत्र काय करीन म्हणजे रानटी प्राणी, आमचं प्राणी सोडून द्या, पण रानटी प्राण्याचा प्रश्न असा होतो की आम्हाला तो अडचणीच्या गोष्टी उपस्थित करते, कारण ते इथं काही आम्ही जर शे असं शेत जे शेत जे शेती केली तर त्या शेतीची आम्हाला त्यांच्यामुळे लई तकाटा म्हणजे तस्ती होती, कारण ती आमची इथं जनावरं बा शेती खातात.
हम्म. अच्छा, म्हणजे जंगली प्राण्यांमधून. हम्म. हां. हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यासाठीनं कोकणाला जी प्रयत्न टाकलं होतं शासनाने ते आम्हाला इथं उपलब्ध केलं पाहिजे होतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पूर्वी सदुसष्ट सालीची गोष्ट, एकोणीसशे सदुसष्टमध्ये जे हे क्षेत्र आम्हाला दिलेलं आहे ते क्षेत्र आम्हाला म्हणजे त्या टायमाला आम्हाला एक अख्ख्या गावाचं गावठाण होतं, ते गावठाण आम्हाला न असताना आम्ही त्याच्यानंतर जी लोकं इथं आलो, एक दहा बारा लोकं म्हणजे दहा बारा घरं, त्या लोकांसाठी आम्ही इथं स्थानिक झालो.
हम्म. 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 हम्म.
मग ते आम्हाला दोन हजार तीनमध्ये ते नवीन सर्व होऊन जे आम्हाला ही म्हणजे वास्तविक आम्हाला दिलेलं आहे ते आम्हाला उपलब्ध व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
ही आमची तेवढी गैरसोयीची कामं उपलब्ध व्हावीत, कारण ह्या स्थानिक लोकांना ह्या गोष्टी उपलब्ध व्हायला पाहिजेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर, ठीक.
म्हणजे इथं कसं आहे, एक एकच पीक निघतं, भाताचं किंवा नाचणीचं एकच पीक, ह्याच्यापासून दुसरं नाही.
हां. हां.
आता
मग पहिलं जेव्हा खाली होता तेव्हा कुठली घ्यायचो पिकं?
ते हेच खाली जरी गावात असेल तर हेच आहे.
होय.
आणि हवामान बी फार मोठी आहे ना, आणि त्या हवेमुळे आमचं इथं विध्वंस होतो आणि फळ जनावरं समजा हे ते जनावरं आम नुकसान करतात आणि मग ती शेती काही बरोबर येत नाही आणि अपुरी शेतीमुळं काही जमाना झालं, जीवन जगायला सुद्धा कठीण पडते ना इथे.
हम्म, हम्म. हो, हो, हो. हम्म, हम्म, हम्म. हो. हो, हो. हम्म. हो.
मग ह्या जीवन जगलं पाहिजे, ह्याच्यासाठी शासनाने सुद्धा आम्हाला मदत काहीतरी दिलीच पाहिजे, केली पाहिजे होती.
गेली पाहिजे. बरोबर आहे.
हां
चला.
हां.
या आटोली भाकरमुळी गावात मोजकीच घरं आहेत, म्हणजे त्यांचं मुख्य वस्ती खालच्या बाजूला आहे, इकडं आता आहे ती धनगर वस्ती आहे. इथे देखील एक ठराविक लोक राहतात आणि जी बाकीची लोकं आहेत ती मुलांच्या शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी ही मुंबई पुणे या साईडला असतात. सो इथे जर बघितलं ना तर कुठलंच नेटवर्क नाही आहे. फोन करायचा असेल तर यांना नेटवर्क शोधत तिकडे वरच्या बाजूला एक डोंगर आहे, तिकडे जावं लागतं. ते समजा जर कोणी आजारी पडलं गावात तर इथून वरच्या बाजूला जायचं, वरच्या बाजूला जाऊन फोन करायचा किंवा ॲम्ब्युलन्स किंवा एखादी प्रायव्हेट गाडी, प्रायव्हेट गाडी इथं येईपर्यंत तो माणूस जगतोय की मरतोय हेच माहीत नसतंय. आणि इथून परत त्या माणसाला घेऊन इथून मोरगिरी, पाटण किंवा आणि पुढे कुठं जायचं असेल तर, म्हणजे ही अशी परिस्थिती ह्या गावची आहे. त्यांना जर बाजार करायचा असेल, आठवडा बाजार असेल तर तो देखील मोरगिरी किंवा पाटणला जावं लागतं. सो अशा काही यांच्या अडचणी आहेत. हां, आणि दुसरी अडचण म्हणजे यांना जर घरगुती गॅस सिलेंडर आणायचा असेल तर तो आणायला इथून मोरगिरीला जावं लागतंय. ती गॅस सिलेंडरची गाडी इकडे येत नाही. म्हणजे ही एक भयंकर परिस्थिती आहे या गावची. सो याकडे सुद्धा सरकारने लक्ष दिलं पाहिजे. व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो कारण अंधार होतोय आणि आम्हालाही जावं लागेल आता अंधार व्हायच्या आत खाली पाटणला. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ आम्हाला नक्की कळवा.